महाराष्ट्र राज्यातील जिल्हापरिषद प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यांसंदर्भात दिनांक 7 जुलै 2025ला एक महत्त्वाचं पत्र आलेलं आहे उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्याकडून. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व. विषय: जिल्हा परिषद शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती बदली पोर्टलवर अद्ययावत करणे आणि संदर्भ विन्सिस IT services Pune यांचं 2/7/2025चं पत्र. या पत्रामध्ये काय नमूद केले बघा. महोदय, उपरोक्त विषयाबाबत विविध जिल्हा परिषदांकडून शिक्षकांच्या रिक्त पदाबाबत भरलेल्या माहितीमध्ये सुधारणा करणे, नावे वगळणे आणि नव्याने नावे समाविष्ट करण्याबाबत करण्यात आलेल्या विनंतीमुळे व जिल्हा परिषदांकडून करण्यात आलेल्या अशा बदलांमुळे पोर्टलवर भरण्यात आलेली रिक्त पदांची माहिती अद्ययावत करणे आवश्यक आहे आणि त्यामुळे मी विन्सिस IT services prime limited Pune यांनी संदर्भाधीन पत्रान्वये सूचित केल्यानुसार सर्व जिल्हा परिषदांना खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. बदली पोर्टलवरील रिक्त पदांची माहिती अद्ययावत करण्यासाठी 4 दिवसांच्या कालावधीमध्ये बदली पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. सदर कालावधीमध्ये गट शिक्षणाधिकारी यांनी बदली पोर्टलवरील शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती अद्ययावत करावी. तसेच गट शिक्षणाधिकारी यांनी अद्ययावत केलेल्या माहितीची पडताळणी करून सदर माहिती शिक्षणाधिकारी यांनी अंतिम करावी. विहित केलेल्या कालावधीमध्ये कार्यवाही पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांची असून याकरिता कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही, याची सर्व जिल्हा परिषदांच्या नोडल अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. या पत्राद्वारे एवढं लक्षात येतं की बदली पोर्टलवरील रिक्त पदांची माहिती 4 दिवसांच्या कालावधीमध्ये पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल असं या पत्रामध्ये सांगितलेलं आहे. खूप महत्त्वाची अशी ही अपडेट आहे.